नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं आज VyaktiVishesh या सत्रात स्वागत करते. आज VyaktiVishesh या सत्रात आपण जाणून घेतोय नारायण सदाशिव मराठे यांच्याविषयीची माहिती. महाराष्ट्रातील धर्मसुधारणावादी श्रेष्ठ संस्कृत पंडित. पूर्वाश्रमीचे संपूर्ण नाव नारायण सदाशिव मराठे. त्यांचा जन्म कुलाबा जिल्ह्यातील सुडकोली आठ डिसेंबर अठराशे सत्याहत्तर साली झाला होता. ऋग्वेद, संस्कृत काव्य वाङ्मय आणि व्याकरण, न्याय, वेदांत, मीमांसा इत्यादीत पारंगत. शिक्षण प्राचीन पद्धतीने गुरुगृही झाले. नव्य न्यायाचे व शांकर अद्वैत वेदांताचे अध्ययन त्यांनी केले. अठराशे पंच्याण्णव मध्ये वाई येथे आल्यावर त्यांनी हे त्यांचे शिक्षण पूर्ण केले. वयाच्या अकराव्या वर्षी अलिबाग येथे काही काळ अध्ययन केल्यावर अठराव्या वर्षी त्यांनी वाई गाठली. वेद, वेदांगे, न्याय, व्याकरण, वेदांत इत्यादी शास्त्रांचे अध्ययन त्या त्या शास्त्रातील विद्वानांकडे केल्यानंतर या मननशील मुनींनी आपले सर्व आयुष्य अध्ययन, अध्यापन, विद्याव्यासंग, ध्यानधारणा आणि ईश्वर भक्ती यात व्यतीत केले. अध्यात्म विद्येचे अध्ययन प्रज्ञानंद सरस्वती यांच्यापाशी झाले. वाई येथे स्वतःची पाठशाळा एकोणावीसशे एक पासून सुरू केली. त्याच पाठशाळेचे प्राज्ञ पाठशाळा असे नामकरण त्यांनी एकोणावीसशे सोळा साली केले. दिनकर शास्त्री कानडे, महादेव शास्त्री दिवेकर, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी इत्यादी त्यांचे नामवंत शिष्य होते. एकोणावीसशे वीस साली प्राज्ञ पाठशाळेस राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे स्वरूप नारायण सदाशिव मराठे यांनी दिले. त्यातून अनेक स्वातंत्र्य सैनिक तयार झाले. एकोणावीसशे पंचवीस साली धर्मकोशाच्या कार्यास त्यांनी प्रारंभ केला. संस्कृतमध्ये मीमांसा कोश सात खंड एकोणावीसशे बावन्न ते सहासष्ट त्यांनी संपादन केला. हिंदू धर्म सुधारणेची चळवळ चालू ठेवण्याकरिता एकोणावीसशे चौतीस साली डॉक्टर काणे, रघुनाथ शास्त्री कोकजे, केशव लक्ष्मण दप्तरी, नागो चापेकर, ज र घारपुरे, श्रीधर शास्त्री पाठक इत्यादी विद्वानांच्या सहाय्याने धर्मनिर्णय मंडळ स्थापले. हे धर्मनिर्णय स्थापण्याचे साल एकोणावीसशे चौतीस हे होते.
ब्रह्मचर्यातून एकोणावीसशे एकतीस साली त्यांनी संन्यास घेतला. संन्यास घेतल्यावर बद्रीनाथची पायी यात्रा केली. करारी स्वभाव, उज्ज्वल चारित्र्य, अध्यात्मनिष्ठा व त्यागी जीवन हे नारायण स्वामी मराठे यांच्या व्यक्तिमत्वाचे विशेष होय. वाई येथे ते एक मार्च एकोणावीसशे पंचावन्न रोजी मृत्युमुखी पावले. त्यांचे तेथे स्मारक मंदिर उभारले असून तेथे धर्मकोशाचे संपादन कार्य चालते. एकोणावीसशे पंच्याहत्तर पर्यंत त्याचे अकरा भाग प्रकाशित झाले. मीमांसा कोश व धर्मकोश या ग्रंथांना आंतरराष्ट्रीय कीर्ती देखील लाभली. यांचा विद्याव्यासंग पहाटेपासूनच सुरू होत असे. याचेही दोन भाग असायचे, एक अध्यापनाचा व दुसरा इतर विषयांच्या वाचनाचा. मराठी व संस्कृत भाषेमधील अन्य विषयांवरील बरेच ग्रंथ त्यांनी अभ्यासले होते. इंग्रजी शिकण्याची इच्छा असूनही त्यांना फुरसत मिळाली नाही. पण दृष्टी चौफेर असल्याने पाश्चात्यांचे जग वेदपुराणांशी ज्याचा संबंध नाही असे आहे, परंतु त्याचे वैशिष्ट्य व महत्त्व समजून घेतले पाहिजे असे त्यांचे मत होते. त्यामुळे पदार्थ विज्ञान, जीवविज्ञान व सामाजिक शास्त्रे यांसंबंधी मराठीत प्रसिद्ध झालेले विद्वानांचे ग्रंथ त्यांनी मनपूर्वक वाचून काढले. हिंदुस्थानचा व जगाचा इतिहास, आधुनिक खगोल व भूगोल यांची उत्कृष्ट माहिती त्यांनी मिळवली. नव्या सुशिक्षिताला साजेशी बहुश्रुतता संपादन केली. त्यामुळे नव्या जमान्यातील धार्मिक, सामाजिक व राजकीय आंदोलनाचे समग्र स्वरूप त्यांच्या विचारांच्या कक्षेत सामावले गेले. गुरुवर्यांचा दैनंदिन जीवितक्रम व्रतस्थ व तपस्वी माणसाचा असे. एकांतवास व विद्याव्यासंग यात कधीही त्यांनी खंड पाडला नाही. वाईत आल्यापासून त्यांचा माधुकरीवरच जीवन निर्वाह होता. त्यांनी कसलाही अर्थसंग्रह केला नाही, कारण त्यांना तशी वासनाच मुळापासून नव्हती. स्वतःची सर्व कामे स्वतःच अत्यंत वक्तशीरपणे करावयाची. वाणी व शरीर या दोहोंच्या बाबतीत टापटीप व स्वच्छता यावर त्यांचा फार कटाक्ष होता. कितीही राग आला तरी त्यांच्या तोंडून कधीही अपशब्द आला नाही. नारायण सदाशिव मराठे यांचा स्वभाव प्रेमळ होता, पण त्यांच्या अत्यंत शुचिर्भूत वागणुकीचा एक प्रकारचा दरारा विद्यार्थ्यांवर असे. केवलानंद सरस्वती यांनी लोकांशीही सलोख्याचे संबंध ठेवले. नारायण सदाशिव मराठे यांचेच टोपणनाव केवलानंद सरस्वती हे होते. अजातशत्रू या पदवीला ते खऱ्या अर्थाने प्राप्त झाले. अध्ययन, अध्यापन यातच आयुष्य वेचावयाचे हे नारायण मराठ्यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षीच निश्चित केले होते. त्यांनी प्रत्यक्ष विधिवत संन्यास वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी घेतला. जुन्या शिक्षण पद्धतीतील तीन गुण त्यांनी आग्रहाने प्रतिपादन केले. अधिक तयारीच्या विद्यार्थ्यास ते ग्रंथातील ठराविक भाग इतरास सांगावयास लावत. इतर हेच पाठ अनेक विद्यार्थ्यांना शिकवत. यास ते चिंतनिका असे म्हणत. काही वेळेला गुरुजनांच्या अध्यक्षतेत स्वतःच्या विषयाचा काही भाग सांगण्यासाठी ते विद्यार्थ्यांच्या सभा घेत. त्यावर काही वेळेला वादविवाद होत असे. यामुळे विषय स्पष्टपणे समजत असे. प्रतिपादनाची सवय व उपस्थिती हे गुण वाढीस लागत. त्यामुळे उत्तम अध्यापक तयार होत असे.
आचार्यांनी प्राचीन प्रणालीला धरून शिक्षण पद्धती आखली, पण त्यातील वैगुण्ये व दोषस्थळे लक्षात घेऊन त्यात आवश्यक ते बदलही त्यांनी केले. पाठांतराचे फाजील महत्त्व कमी केले. संपूर्ण अमरकोश पाठ न करता तो कसा पाहावा हे शिकवले. पडीकपणा व कर्मठता यांपेक्षा सार व विचार यांचे ग्रहण करणारा सनातनी पण व्यवहारज्ञ शास्त्री निर्माण करणे हे ध्येय ठरवले. प्राज्ञमठ हे नाव त्यांचे गुरु प्रज्ञानंद सरस्वतींच्या स्मरणार्थ दिले गेले. विद्वत्ता, बुद्धिमत्ता, दूरदर्शीपणा आणि परिस्थितीचे आकलन या अधिष्ठानांवर शोभणारे दोन गुण म्हणजे त्याग व निस्पृहता. या ऋषित्वाची छाप श्री सोमनाथ प्रतिष्ठेच्या वेळी कन्हैयालाल मुन्शी आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यावरही पडली. त्यामुळे स्वतंत्र भारताचे गुरु किंवा सामाजिक क्रांतीचे अर्ध्वयू अशी त्यांची सार्थ कीर्ती पसरली. स्वधर्म व ससंस्कृतीच्या ज्ञानासाठी त्यांनी जशी प्राज्ञ पाठशालेची स्थापना केली, तशीच संशोधनाची परंपरा ही स्थिर व अखंडित टिकण्याची व्यवस्था केली. पूर्वमीमांसा व वेदांत यावर परिश्रमपूर्वक कोश तयार केले. पूर्वमीमांसा पाठाची संशोधित आवृत्ती प्रसिद्ध केली. एकोणावीसशे चोवीस साली त्यांनी सोनगीर येथे प्रथम वेद हे अपौरुषेय नाहीत असा पक्ष मांडून जुन्या विचारसरणीला फारच मोठा धक्का दिला. एकोणावीसशे सत्तावीस साली अकोला येथे हिंदू धर्मातील सर्व जाती धार्मिक व सामाजिक दृष्ट्या समान आहेत अशी घोषणा केली. अशा सारख्या अनेक घोषणा ठराव रूपाने मंजूर झाल्या. धर्मनिर्णय मंडळाची भूमिका कधीही हटवादी किंवा उच्छृंखलही नाही, ती इतिहास व प्रत्यक्ष अनुमान यांवरच आधारित आहेत असे केवलानंद सरस्वती म्हणत असत. प्राज्ञ पाठशाळेची स्थापना व धर्मकोशाचे काम यांबरोबरच त्यांनी विपुल लेखन कार्यही केले. मीमांसा दर्शनम, चिकित्सक वृत्ती, पदसूची, सूत्रसूची व अधिकरण संज्ञांची चर्चा, अद्वैत सिद्धीचे मराठी भाषांतर, ऐतरेय विषयसूची, कौशितकी ब्राह्मण ही विषयसूची, तैत्तिरीय मंत्रसूची, तैत्तिरीय शाखा ही विषयसूची, सत्याषाढ सूत्र विषयसूची, अद्वैत वेदांत कोश आणि मीमांसा कोश हे त्यांचे विपुल लेखन कार्य आहे. याखेरीज त्यांनी शांकर भाष्य परिभाषा कोश, नव्य वेदांतमाला, ऋक्वप्राप्ता शाख्या यांचे भाषांतर, ब्राह्मण व आरण्यक विषयक कोश, केवलानंदी मीमांसा सूत्रवृत्ती इत्यादी अनेक छात्रोपयोगी आणि संशोधनात्मक ग्रंथांची निर्मिती केली. विद्यार्थ्यांनो, हे होते VyaktiVishesh या सत्रातील नारायण सदाशिव मराठे यांच्याविषयीची माहिती. आमचे VyaktiVishesh हे सत्र तुम्हाला कसे वाटते हे आमच्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. आमचे रोजचे VyaktiVishesh हे सत्र ऐकण्यासाठी stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.